बंधू आणि भगिनींनो, माझा नमस्कार. आजची ही पत्रकार परिषद अत्यंत एका महत्त्वाच्या विषयावरती आपण घेतलेली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती की गेले काही दिवस गुन्हेगार निलेश घायवळ यांच्या संदर्भातील बातम्या या मीडियाच्या माध्यमातून येत आहेत. निलेश घायवळ हा परदेशात पळून गेला असल्याचे उघडीस आता झालेले आहे आणि यासाठी भारतीय जनता पक्ष, महायुती सरकार यांना दोष दिला जात आहे. यासाठी या पार्श्वभूमीवर काही गोष्टींचा खुलासा करणे हे आवश्यक असल्याने आम्ही आज ही आजची पत्रकार परिषद ही आयोजित केली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोणताही व्यक्ती हा जेव्हा परदेशात जातो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा जो डॉक्युमेंट असतो तो त्याला जाण्यासाठीचा असतो तो पासपोर्ट असतो. निलेश घायवळसारख्या गुन्हेगाराला पासपोर्ट कसा उपलब्ध झाला हा माझ्या मनात सर्वात प्रथम हा प्रश्न आला. त्याची सखोल माहिती जेव्हा घेतली तेव्हा काही धक्कादायक गोष्टी या समोर आल्या आहेत आणि त्या मी आपल्या समोर या प्रेस कॉन्फरन्सच्या संदर्भात द्वारे मांडत आहे. निलेश घायवळ यांनी डिसेंबर दोन हजार एकोणीस, आपण थोडा जो काळ आहे तो समजून घेतला पाहिजे, डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी फोर्ज डॉक्युमेंटच्या आधारे पासपोर्टसाठी अर्ज केला. त्याला पासपोर्ट हा जो इश्यू केला गेला तो मॅन्डेटेड प्रोसिजरच्या प्रमाणे subject to police verification report, म्हणजे आपल्याला पासपोर्ट हा subject to police verification report मिळतो. हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे जेव्हा रिजनल पासपोर्ट ऑफिसने मागून घेतला तेव्हा अहिल्यानगर, आपण परत एकदा अहिल्यानगर पोलीसने हा पंधरा जानेवारी दोन हजार वीस, मी तारीख परत रिपीट करतो, पंधरा जानेवारी दोन हजार वीस ला सबमिट केला. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निलेश गाय घायवळ हा कोथरूड पुणे चा रहिवासी आहे, परंतु तो मूळ जो रेसिडेंट आहे तो सोनेगाव जामखेड अहिल्यानगरचा रहिवासी आहे. परत एकदा सांगतो की सोनेगाव जामखेड अहिल्यानगर इकडचा तो रहिवासी आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये पंधरा एक दोन हजार वीस रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार. आता हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की निलेश घायवळ यांच्यावरती MCOCA, murder, attempt to murder, fire arms असे पंधरापेक्षा जास्त सिरियस ऑफेन्सेस हे नोंद केले गेले आणि त्यामुळे जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट देतं तेव्हा त्याच्यामध्ये काय नमूद झालंय, तर हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे तो आपल्याला सगळ्यांना पाठवण्यात येईलच. File number P N one zero six four four seven five eight five two eight one nine हा जो सबमिट झाला पंधरा एक दोन हजार वीसला, त्याच्यामध्ये असं क्लिअरली म्हटलंय, is the applicant म्हणजे Nilesh Bansilal Ghaywal, is the applicant facing any criminal charges in any court? त्याचं टिकमार्क केलंय नो, ते इथं सगळं मार्क केलंय, कुठलाही क्रिमिनल चार्ज नाही. दुसरा, are there any pending warrant for appearance or has any warrant of arrest of applicant been issued by any court? त्याच्यावरती लिहिलं no. Has any court made any prohibiting the departure of applicant from India? त्याच्यावरती लिहिलंय नो. म्हणजे हे कशात लिहिलंय? पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट जो दाखल केला पंधरा एक दोन हजार वीस मध्ये. आता मुळामध्ये एक तर निलेश घायवळ यांनी जो पत्ता नोंदवलाय तो बनावट आहे, तो फेक आहे, तो नॉन एक्झिस्टंट आहे, हे त्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये नमूदच केलेलं आहे. म्हणजे काय नमूद केलंय, ज्यांच्यावर गुन्हे आहेत, पंधरा सिरियस गुन्हे आहेत, त्यांचा गुन्हा कुठला आहे? झिरो, कुठलाच गुन्हा नाही. आणि जो खरा पत्ता आहे तो फेक पत्ता, तिथं फेक पत्ता हे सुद्धा तिथे नमूद केलं गेलं नाही. त्याच्यानंतर त्या अहवालामध्ये शेवटचा एक कॉलम असतो ज्याच्यामध्ये based on the above police verification report is, त्यात लिहिलंय त्यांनी नॉन क्लिअर बरं का, पण नॉन क्लिअर लिहिलंय त्यांनी तिकडे, आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखवलेला नाही, खोटा पत्ता हा नमूद केला आहे. ह्याचा अर्थ हे सिद्ध होतं की कुठेतरी हा जो काही रिपोर्ट आहे हा कुठल्या तर दबावाखाली केला गेला. आता आपल्याला साधारणतः माहिती की जानेवारी दोन हजार वीस मध्ये निलेश घायवळ ज्यांचा रहिवासी पत्ता सोनेगाव जामखेड, परत सांगतो जामखेड, तिथले तत्कालीन आमदार कोण होते, त्यावेळेला तत्कालीन राज्याचे गृहमंत्री हे कोण होते आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री हे कोण होते. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे हा जो मूळ डॉक्युमेंट आहे पासपोर्ट, त्याच्यासाठी लागणारा हा मॅलिफाईड जो व्हेरिफिकेशन रिपोर्ट हा पंधरा एक दोन हजार वीस रोजी अहिल्यानगर पोलीस यांनी जो दाखल केला आहे, याची सखोल चौकशी ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी, ही आमची पहिली म्हणजे मागणी आहे.
ह्याच्यामध्ये जे कोण वरिष्ठ अधिकारी असतील किंवा स्थानिक पोलीस अधिकारी असतील ज्यांनी हा रिपोर्ट दाखल केला, हा कोणाच्या दबावाने, त्यांच्यावरती कोणाकोणाचा दबाव त्यावेळेला आला याची चौकशी करावी आणि जे जे ह्याच्यामध्ये दोषी सापडतील त्यांना जास्तीत जास्त सक्त त्याच्यावरती त्यांच्यावरती सक्त पद्धतीची कारवाई व्हावी अशी मागणी आहे. त्यामुळं आत्ता जे आपले दे आपल्या महाराष्ट्राचे कणखर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची सगळ्यांची विनंती आहे की हे जे काही खोटं रंगवलं जातं, हे जे काही समोर धडधडीत आपल्या समोर पुराव्यासकट दिसतंय, हा जो पासपोर्ट इश्यू केला गेला याच्या बाबतीतली सखोल चौकशी करून सत्य जे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावं यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स.
यामध्ये मी आता खेडचे तत्कालीन आमदार, तुम्ही थेट नाव काय घेतलं? रोहित पवार हे त्यावेळी होते, जे तुमचा थेट रोख हा रोहित पवार आहे.
कसं आहे, हे तर आता म्हणजे आपण गेल्या काही दिवस माध्यमातून पाहतो सुद्धा की हा काही योगायोग नाहीये की डिसेंबर दोन हजार एकोणीसला अचानक पासपोर्टसाठी अर्ज केला जातो, तो तातडीने त्याच्याबद्दलची पोलीस व्हेरिफिकेशन, सर्व खोटी व्हेरिफिकेशन ही सबमिट करून पासपोर्ट हा इश्यू केला जातो. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी हा सगळा जो काही प्रकार आहे याची थेट चौकशी ही व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
पोलीस अधिकारी कोणतरी जबाबदार असतात.
हा बिलकुल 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 ह्याच्यावरती जे काही स्थानिक पोलीस निरीक्षक असतील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, यांची चौकशी व्हायलाच पाहिजे, कारण शेवटी त्यांनी रिपोर्ट सादर केला.
पोलीस निरीक्षक.
मूळ पण ह्याच्यात आहे की हा त्यांनी असा एवढा म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पंधरा एवढे सिरियस ऑफेन्सेस आहेत आणि जेव्हा आपण धडधडीत त्याच्यात लिहितो की नो म्हणजे काय, नो म्हणजे काय, तर हा कुठल्या तर दबावाशिवाय असा कसा काय तयार झाला हा रिपोर्ट, ह्याची मूळ चौकशी करून त्याच्या मूळ गाभ्यापर्यंत पोहोचवा.
सिद्धार्थ सिद्धार्थ याच्यातला महत्वाचा प्रश्न असा आहे, तुम्ही जे काही सांगताय हे सगळं आठ दिवसापूर्वी आलं. तुम्ही जे सांगताय ते सगळं आठ दिवसापूर्वी पुढे आलंय. ते माध्यमांनीच पुढे आणलंय. त्यात कोणतेही तुमच्या पक्षाने म्हणा, तुमच्या सरकारने म्हणा, त्यात काही आठ दिवसापूर्वी हे काय मुळात हा जो रिपोर्ट आहे तो निलेश बन्सीलाल गायवाड, निलेश बन्सीलाल घायवाडवर गुन्हे दाखल आहे. या राज्यामध्ये त्याच्यावर जेव्हा दोन हजार सव्वीस वर्षापूर्वी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये पहिला खंडणीचा गुन्हा दाखल झाला तेव्हा त्याचं नाव घायवाड आहे. माझं चुकत असेल तर सुशील बेंडे शेजारी त्यांच्यावर व्हेरीफाय. प्रश्न क्रमांक दुसरा, हा रिपोर्ट गायवाडचा आहे. या रिपोर्टमध्ये not clear असा अहिल्यानगर पोलिसांनी.